नमस्कार, मी दिव्या हुरकट. साम संजीवनी या आरोग्यविशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. मानसिक आजारांसाठी संमोहन उपचार एक वरदान या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी माझ्यासोबत आहेत सुप्रसिद्ध संमोहन तज्ज्ञ डॉक्टर विजयकुमार काळे सर. आपण सरांचं स्वागत करूया. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत आहे.
नमस्ते.
चर्चेला सुरुवात करण्याआधी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. डॉक्टर विजयकुमार काळे हे 12 वर्षांपासून ते संमोहन क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आजपर्यंत हजारो लोकांनी डॉक्टर विजयकुमार काळे यांच्याकडून संमोहन उपचार घेऊन स्वतःच्या मानसिक आजारातून मुक्तता करून घेतली आहे. डॉक्टर काळे यांना आजवर अनेक सन्मानांनी गौरवण्यात आले आहे. Mahatma Jyotiba National Award, Doctor Babasaheb Ambedkar International Award, International Star Creative Award, Pride of Hindustan Award, Asia Iconic International Award, Jeevan Arogya Puraskar, Maharashtra व गोवा सरकारकडून संमोहन रत्न पुरस्कार अशा अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आलं आहे. तसंच doctor Kale sir Global Hypnotherapy असोसिएशनचे आणि इंटरनॅशनल ह्युमन राईट्स काउन्सिलचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. डॉक्टर विजयकुमार काळे यांची संमोहन क्षेत्रातील उत्स्फूर्त, अलौकिक व उल्लेखनीय कामगिरी पाहून ग्लोबल ह्युमन राईट्स काउन्सिलच्या वतीने इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीतर्फे ऑनरेबल PhD in hypnotherapy संमोहन क्षेत्रामध्ये सन्माननीय डॉक्टरेट पदवी देण्यात आली आहे. भीती, चिंता, वाईट व्यसने, वाईट सवयी, काळजी, निद्रानाश, वाईट संगत, टेन्शन, डिप्रेशन, फोबिया, आत्मविश्वासाचा अभाव, चिडचिडपणा, डोकेदुखी, संशयवृत्ती, सतत आत्महत्येचे विचार, सतत लैंगिक विचार, पॉर्न व्हिडिओ ॲडिक्शन, मृत्यूची भीती, लैंगिक समस्या आणि मनोशारीरिक आजारांवरही संमोहन उपचार करून आजपर्यंत हजारो मनोरुग्णांच्या जीवनात डॉक्टरांनी चैतन्य फुलवलं आहे. राग, चिडचिडेपणा, द्वेष, ताणतणाव, डिप्रेशन, निद्रानाश, भीती, फोबिया, न्यूनगंड, आत्मविश्वासाचा अभाव, एकाग्रतेची कमतरता, विद्यार्थ्यांच्या समस्या, स्वभाव दोष अशा मानसिक आजारांवर सरांच्या पुणे व बारामतीच्या क्लिनिकला यशस्वीरित्या विना औषध संमोहन उपचार केले जातात. सरांच्या कार्यशाळा ऑनलाईन व ऑफलाईन स्वरूपात उपलब्ध आहेत. सरांच्या कार्यशाळेत स्वतः संमोहन व परसंमोहन सुद्धा शिकवले जातात. ज्यांना संमोहन क्षेत्रात करिअर करायचे आहे अशासाठी सुद्धा डॉक्टरांची बिकम हिप्नोथेरपिस्ट नावाची कार्यशाळा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. संमोहन क्षेत्रात कमी वयात उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळे डॉक्टरांची the Great Indian Book of रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद झाली आहे. संमोहन उपचाराविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सरांच्या Asmita hypnotherapy centre Pune किंवा बारामती क्लिनिकला आपण नक्कीच भेटू शकता. मात्र त्याआधी आज आपण सरांसोबत बोलूयात आणि सगळं या संमोहन शास्त्राबद्दल जाणून घेऊयात. सर, पुन्हा एकदा तुमचं कार्यक्रमात स्वागत आहे. खरं तर संमोहन म्हटलं की खूप त्याच्याबद्दल न्यूनगंड आहेत लोकांच्या मनात, खूप काहीतरी वेगळा विचार येतो, गैरसमज आहेत, तर ते सगळे आज आम्हाला दूर करायचे आहे. पण त्याआधी संमोहनशास्त्र जे आहे ते कोणत्या आधारावर आहे, सायंटिफिक आहे का ते जाणून घ्यायचं आहे.
खूप छान प्रश्न विचारला मॅडम. संमोहन म्हणजे काय हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला अगोदर मन म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. आधुनिक मानसशास्त्राचे जनक डॉक्टर सिगमंड फ्राईड यांच्या मते मनाचे एकूण दोन भाग आहेत. एक आहे कॉन्शियस माइंड आणि दुसरा आहे सबकॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड म्हणजे बाह्यमन आणि सबकॉन्शियस माइंड म्हणजे अंतर्मन. बाह्यमन आणि अंतर्मन असे आपल्याला एकूण दोन मन असतात. बाह्यमनाला बाजूला सारून अंतर्मनाला जास्तीत जास्त क्रियाशील करून जे आपण प्रोग्रॅमिंग करतो यालाच संमोहन उपचार असे म्हणतात किंवा संमोहन असे म्हणतात.
अगदी सर, तर संमोहनशास्त्र जे आहे त्याचे नेमके किती प्रकार आहे आणि ते काय काय आहे, त्याचे फायदे कसे होतात?
संमोहनाचे एकूण दोन प्रकार आहेत. एक आहे स्वसंमोहन आणि दुसरा आहे परमसंमोहन. स्वसंमोहन म्हणजे स्वतःहून स्वतःला जाणीवपूर्वक विचारांद्वारे किंवा सूचना देऊन स्वतःला ज्यावेळेस आपण प्रोग्रॅमिंग करतो त्याला आपण स्वसंमोहन असे म्हणतो. आणि दुसरं जे आहे त्याला आपण परमसंमोहन म्हणजेच हेट्रोहिप्नोटिझम असं म्हटलं जातं. हेट्रोहिप्नोटिझम म्हणजे एक्स व्यक्तीने वाय व्यक्तीवरती केलेला प्रयोग, म्हणजे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीवरती केलेला जो प्रयोग असतो त्याला परमसंमोहन असे म्हणतात. आणि मला सांगायला आवडेल, आपल्या Asmita Hypnotherapy सेंटरमध्ये स्वसंमोहन आणि परमसंमोहन या दोन्ही प्रोसेसेस शिकवले जातात.
सर, जे संमोहन आहे ते ज्या व्यक्तीवर आपण करतो त्याच्या मनाविरुद्ध पण करू शकतो का?
ॲक्च्युली हा प्रश्न मला कन्सल्टिंगमध्ये, काउन्सिलिंगमध्ये नेहमीच विचारला जातो. मला सांगायला आवडेल की ॲक्च्युली संमोहन उपचार हे पूर्णपणे सायंटिफिक आहे. याला WHOची मान्यता आहे. आपल्या केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनीसुद्धा GR काढून संमोहनाला कायदेशीर मान्यता दिलेली आहे. दिल्ली विद्यापीठामध्ये सुद्धा 2006पासून संमोहन हे विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सायकॅट्री डिपार्टमेंटमध्ये सायकॅट्रीचा जो सिलेबस असतो, त्यांचे जे हँडबुक्स असतात याच्यामध्ये सुद्धा संमोहनाचा पार्ट कव्हर करण्यात आलेला आहे. याचाच अर्थ संमोहन हे पूर्णपणे सायंटिफिक आहे. आणि याच्या पलीकडे थोडंसं आपण विचार करूयात की संमोहन कोणाच्या मनाविरुद्ध करता येते का, तर याचं उत्तर ॲक्च्युली नाही असं आहे. कारण संमोहन हे मुळात तीन गोष्टींवरती डिपेंड आहे. नंबर 1, संमोहन हे कुणाच्या मनाविरुद्ध करता येत नाही. आणि दुसरी, एखाद्या व्यक्तीची जर इच्छा नसेल त्या व्यक्तीच्या इच्छेनुसारही करता येत नाही. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की स्वतःला हानी होईल अशी कोणतेच कृत्य ती व्यक्ती संमोहनामध्ये करत नाही. याचाच अर्थ संमोहन हे पूर्णपणे सायंटिफिक आहे आणि पूर्णपणे याला वैज्ञानिक आधार आहे.
तर हे वैयक्तिक मार्गदर्शन असतं किंवा ग्रुपमध्ये होत आहे?
Actually as per client's choice, काही जणांना कन्सल्टिंग हे इंडिव्हिज्युअल हवे असतात आणि काही जणांना ग्रुपमध्ये हवे असतात. ज्यांना इंडिव्हिज्युअल सेशन्स हवे आहेत, इंडिव्हिज्युअल कन्सल्टिंग हवे आहेत, त्यांना आपण इंडिव्हिज्युअल कन्सल्टिंग देतो आणि ज्यांना ग्रुपमध्ये कन्सल्टिंग हवे आहेत, ग्रुपमध्ये थेरपीज हवे आहेत, ॲज पर क्लायंट चॉईस आपण त्यांना शेड्यूल देतो.
सर, तुम्ही आधीच जसं सांगितलं की हे मनाचं शास्त्र आहे, तर मनात आणि मेंदूत नेमका काय फरक आहे आणि जे माइंड प्रोग्राम तुम्ही म्हणता ते नेमकं काय?
ॲक्च्युली मन आणि मेंदू हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपण कम्प्युटरच्या भाषेमध्ये सहजपणे समजून घेऊ शकतो. कम्प्युटरचे जसे दोन भाग असतात, एक आहे हार्डवेअर आणि दुसरं आहे सॉफ्टवेअर. हार्डवेअर म्हणजे आपल्या शरीराचा मेंदू आहे आपण असं म्हणायला हरकत नाही आहे आणि सॉफ्टवेअर म्हणजे आपलं मन आहे. हार्डवेअरला आपण टच करू शकतो, पाहू शकतो. सॉफ्टवेअरला आपण टच करू शकत नाही, पाहू शकत नाही. आपल्या बॉडीचा जो कंट्रोल आहे तो आपल्या मेंदूकडे असतो आणि मेंदूचे जे फंक्शनिंग होतं त्यालाच आपण माइंड असे म्हणतो. म्हणजे scientifically the functioning of the brain, मेंदूची जी कार्यप्रणाली असते आपण त्याला माइंड असे म्हणतो. आणि माइंड प्रोग्रॅमिंग करायचं असेल तर आपण मनाच्या ज्या एकूण चार अवस्था असतात ते आपण पुढे बघूयात. मनाच्या एकूण चार अवस्थेपैकी बीटा अवस्थेतून अल्फा अवस्थेमध्ये जो प्रवास असतो त्यालाच आपण संमोहन असे म्हणतो आणि तीच प्रोसेस सबकॉन्शियस माइंडची प्रोसेस असते, त्यालाच आपण प्रोग्रॅमिंगची प्रोसेस असे म्हणतो.
अगदी सर. आणि संमोहन हे नेमकं कोणकोणत्या आजारावर प्रभावीपणे काम करते, प्रभावीपणे यशस्वीरित्या ठरू शकतं?
ॲक्च्युली मॅडम, WHOचा अहवाल जर आपण बघितला, WHO असं सांगतं की 60 ते 70%पेक्षाही जास्त आजार हे सायकोलॉजिकल आहेत. म्हणजे डॉक्टरांकडे जर 100 पेशंट जात असतील, 100पैकी जवळपास 60 ते 70% लोकांना जो आजार आहे त्या आजाराचं जे मूळ आहे ते मानसिक आहे, मन आहे, निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्ह प्रोग्रॅमिंगमुळे ते मानसिक आजार झालेले असतात. जवळपास 60 ते 70%पेक्षाही जास्त आजारांवरती संमोहन उपचार हे खूप प्रभावीपणे काम करू शकते.
पण सर, मानसिक आजार झालाय हे नेमकं समजायचं कसं? म्हणजे सध्याचं जीवन असं आहे की खूप दगदग होते, मानसिक आजार, ताणतणाव म्हणजे सगळ्याच वयोगटातल्या लोकांना आपल्याला पाहायला मिळतं, पण त्यांना नेमकं हे कळत नाही की आपल्याला मानसिक आजार आहे, तर त्याची काही लक्षणे आहेत का?
मानसिक आजार एखाद्या व्यक्तीला आहे हे कोणत्या रिपोर्ट्समधून लक्षात येत नाही. CT scan असेल, MRI असेल किंवा एक्सरे असेल, अशा कोणत्याही रिपोर्ट्समधून मानसिक आजार दिसत नाही. ॲक्च्युली मानसिक आजार हा शरीराचा आजार नसून तो मनाचा आजार असतो. निगेटिव्ह प्रोग्रॅमिंगमुळे झालेला तो आजार असतो. पण मानसिक आजार जर काही दिवस मनात राहिला, निगेटिव्हिटी जर काही काळ मनात राहिली तर पुढे जाऊन त्याचे रिफ्लेक्शन्स आपल्याला आपल्या बॉडीमध्ये सुद्धा दिसतात. म्हणजे मानसिक आजार हे ओळखण्यासाठी कोणतेही रिपोर्ट्स अवेलेबल नाही आहेत, परंतु काही लक्षणे असतात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षण आहे ते म्हणजे एखाद्या व्यक्ती जर डिप्रेशनमध्ये असेल, मानसिक आजाराने त्रस्त असेल, तर नंबर 1, तो आयसोलेट करून घेतो. आयसोलेटचा अर्थ असा आहे की ते स्वतःला एखाद्या रूममध्ये कोंडून घेतो, तो लोकांमध्ये राहणार नाही, मिक्सअप होणार नाही, एकटा एकटा राहील, त्याचे मूड स्विंग्स होतात, त्याला डिप्रेशन रिलेटेड विचार येतात, त्याला सुसाईड रिलेटेड विचार येतात, मनात सतत आत्महत्येचे विचार येतात, तसे ॲक्शनही तो करतो. आणि सगळ्यात पुढे जाऊन आपण असं म्हणू शकतो की त्या व्यक्तीला जगावंसं वाटत नाही, त्याच्यामध्ये भरपूर न्यूनगंडता येतात, इन्फेरिटी कॉम्प्लेक्स होतात. अशा बऱ्याच गोष्टींद्वारे, लक्षणांद्वारे आपण ओळखू शकतो की एखाद्या व्यक्तीला मानसिक आजार आहे.
आत्ता जी तुम्ही लक्षणं सांगितली सर, खरं तर आम्ही रोज बातम्या देत असतो आणि हे ऐकत असतो, तर विद्यार्थ्यांमध्ये हे प्रमाण खूप वाढले आहे. तर विद्यार्थ्यांसाठी हे फायदेशीर आहे का आणि काय आणि कसे फायदे होऊ शकतात विद्यार्थ्यांना संमोहन उपचारांचे?
नक्कीच मॅडम, विद्यार्थ्यांना याचा खूप फायदा होतो. ॲक्च्युली आपण बघतो की कोरोना काळापासून जसं ते एज्युकेशन सिस्टीम ही ऑनलाईन आली, ऑनलाईन एज्युकेशन सिस्टीम आल्यापासून मोबाईलचं ॲडिक्शन वाढलं. मोबाईलच्या ॲडिक्शनमुळे मोबाईलमध्ये अनवॉन्टेड फिल्म्स बघणं, जसं की आपण पॉर्न व्हिडिओज वगैरे म्हणतो, तर विद्यार्थ्यांना पॉर्न व्हिडिओज वॉचिंगचं पण ॲडिक्शन लागलं आणि विद्यार्थ्यांना नको असलेल्या गोष्टींचं व्यसनं हे मोबाईलमुळे लागले. आणि या गोष्टींवरती सुद्धा विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. आणि विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या वेगवेगळ्या असतात, जसे की एकाग्रता नसणे, आत्मविश्वास कमी असणे, परीक्षेची भीती वाटणे, एखादा विषय अवघड जाणे, आईवडिलांबद्दल तिरस्कार, टीचर्सबद्दल जो राग वगैरे असतो, या सगळ्या गोष्टींवरती आपण विद्यार्थ्यांना संमोहन किंवा हिप्नोथेरपीद्वारे त्यांना आपण हेल्प करू शकतो.
अगदी सर, खरं तर मी जसं म्हटलं होतं की सुरुवात करतानाच की संमोहनशास्त्राबद्दल, संमोहन उपचारांबद्दल बरेच गैरसमज आहेत, पण त्या गैरसमजातून ते दूर होऊन कशा प्रकारे उपचार होतात त्याच्यावर आणि किती यशस्वीरित्या उपचार झालेले आहेत हे सगळं सरांनी आपल्याला करून दाखवले आहेत आणि असे बरेच उदाहरण सरांकडे आहेत, त्याबद्दल त्या संबंधितच काही टेस्टिमोनियल्स आमच्याकडे आहेत, ते आपण पाहूया.
नमस्कार, मी सौ रुपाली नितीन झारगड. फेसबुक सोशल मीडियाचा वापर तर सर्वच जण करत असतात, परंतु या सोशल मीडियाचा वापर करून एखाद्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाऊ शकतं. याचं छान उदाहरण म्हणजे 4 महिन्यांपूर्वी फेसबुकवरती डॉक्टर विजयकुमार काळे यांच्या अस्मिता हिप्नोथेरपीबद्दल वाचलं, डॉक्टरांना भेटले आणि त्यांच्याकडून थेरपी करवून घेतली. त्यांच्या या थेरपीचा उपयोग माझ्या आयुष्यामध्ये असा झाला की माझ्या 18 वर्षांचे नैराश्य, डिप्रेशन याच्यातून मी बाहेर पडले आणि मी माझं आयुष्य पूर्णपणे बदलून घेतलं आणि मी माझी स्वतःची एक नवी इमेज तयार केली. या डिप्रेशनच्या किंवा नैराश्याच्या फेजमुळे माझ्या स्वभावामध्ये चिडचिडेपणा आणि रागीट स्वभाव झाला होता, तर तो हा स्वभाव देखील माझा या थेरपीमुळे पूर्णपणे बदलला आणि आत्ता मी खूप छान हॅप्पी, हेल्दी, वेल्दी लाईफ जगत आहे, ते फक्त डॉक्टर विजयकुमार काळे यांच्या अस्मिता हिप्नोथेरपीमुळे. So at the last, thank you doctor Vijaykumar Kale आणि Asmita Hypnotherapy Centre. Thank you very much.
खूप सुंदर अशी प्रतिक्रिया खरं तर आम्ही पाहिली. संमोहनशास्त्रातून कशा प्रकारे चांगल्या पद्धतीने उपचार करू शकतो आणि कशा प्रकारे सगळ्या मानसिक ताणातून आपण बाहेर पडू शकतो हे आता तुम्हीही साक्षात बघितलेलंच आहे. त्यामुळे तुम्हालाही जर का सरांची अपॉइंटमेंट घ्यायची असेल, सरांना संपर्क साधायचा असेल तर सध्या तुम्हाला स्क्रीनवरती जे नंबर्स दिसत आहेत ते तुम्ही नोट करून घ्या आणि नक्कीच सरांची अपॉइंटमेंट घ्या. बारामती आणि पुणे येथे सरांचे क्लिनिक आहे, तेथे जाऊन तुम्ही सरांना भेट देखील देऊ शकता. एक छोटासा ब्रेक घेऊन आम्ही लगेच परत येतोय. पाहत रहा साम संजीवनी. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण चर्चा करतोय संमोहनशास्त्राबद्दल, संमोहन उपचारांबद्दल. सर, खरं तर ब्रेकवर जाण्याआधी तुम्ही सांगितलं विद्यार्थ्यांना याचे काय काय फायदे होऊ शकतात, मात्र संमोहन उपचारांचे प्रौढ लोकांना काय काय फायदे होऊ शकतात?
मॅडम, आता आपण बघतो की 21वं शतक चालू आहे. 21वं शतक म्हणजे कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड, त्याला आपण युगात्मक जीवन असं म्हणू शकतो. 21व्या शतकात जर आपल्याला टिकून राहायचं असेल, फक्त टिकूनच नाही तर अगदी टॉप यायचं असेल, तर आपल्याला आपल्या फिजिकल हेल्थसोबत मेंटल हेल्थ सांभाळणंसुद्धा महत्त्वाचं आहे. जर मेंटल हेल्थ सांभाळायची असेल, आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल, तर आपल्याला फिजिकल हेल्थसोबत मेंटल हेल्थसुद्धा महत्त्वाची आहे. असं म्हटलं जातं, mental health is more important than physical health. संमोहनामधून तुम्ही तुमची मेंटल हेल्थ डेव्हलप करू शकता आणि फिजिकल हेल्थसुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकता.
सर, गेली 12 वर्ष तुम्ही या फील्डमध्ये कार्यरत आहात, बरेच रुग्ण तुम्ही रोज पाहत असतात, तर तुम्ही काय ऑब्झर्व केलंय, कोणत्या प्रकारचे रुग्ण तुमच्याकडे जास्तीत जास्त येतात, कोणत्या प्रकारचे मानसिक त्रास त्यांना असतात किंवा कोणत्या प्रकारच्या ॲटमॉस्फिअरमधून ते येतात, असं काही स्पेसिफिक ॲटमॉस्फिअर आहे का?
खूप छान प्रश्न आहे मॅडम. ॲक्च्युली संमोहन उपचार हे वयवर्ष 11पासून पुढे सगळ्यांसाठी, अगदी 65 वय असेल, 70 वय असेल, या लोकांसाठी संमोहन उपचार खूप फायदेशीर आहे. अगदी माझ्याकडे वयवर्ष 11 म्हणजे 11 वर्षाचा मुलगासुद्धा त्याचे पॅरेंट्स त्याला घेऊन येतात, त्याला मोबाईलचं ॲडिक्शन असतं किंवा अभ्यासाच्या त्याच्या तक्रारी असतात किंवा त्याच्यामध्ये काही चुकीच्या सवयीसुद्धा असतात. म्हणजे वयवर्ष 11पासून ते वयवर्ष 75 पर्यंत आपण संमोहन उपचार देऊ शकतो. याच्यामध्ये वयोमर्यादा फक्त 11 ते पुढे कोणासाठीही संमोहन उपचार आपण देऊ शकतो.
अगदी सर, जेव्हा तुम्ही सांगत होते की मन आणि मेंदूत काय फरक आहे, तुम्ही सांगितलं की मनाच्या काही स्टेजेस असतात, त्या स्टेजेस नेमक्या काय आहेत?
मनाच्या एकूण 4 स्टेजेस आहेत. एक आहे बीटा अवस्था, तिला आपण जागरूक अवस्था असं म्हणतो, आणि दुसरी आहे अल्फा अवस्था, तिला आपण अर्धजागरूक अवस्था असे म्हणतो, त्यालाच हिप्नोसिस अवस्था असंही म्हटलं जातं. आणि तिसरी असते that is theta अवस्था. थिटा अवस्था म्हणजे झोपेची अवस्था. आणि चौथी अवस्था असते that is delta अवस्था. डेल्टा अवस्था म्हणजे एखादी व्यक्ती कोम्यामध्ये गेली असेल किंवा चक्कर येऊन खाली पडली असेल, त्यावेळेस त्याच्या जे सबकॉन्शियस, त्याच्या जे माइंडची जी अवस्था असते ती डेल्टा अवस्था असते. अशा एकूण 4 अवस्था आहेत.
आता जसं तुम्ही आधीच सांगितलं होतं की हे जे संमोहनशास्त्र आहे हे मनाचे उपचार आहेत, तर मनाच्या जर स्टेजेस आहेत तर मग या उपचारांचे पण स्टेजेस आहेत का?
संमोहन ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीला ही संमोहित करतो त्यावेळेस तो मनाच्या जवळपास 3 स्टेजेसमधून तो पास होत असतो. पहिली स्टेज आहे ती आहे सौम्य अवस्था, दुसरी स्टेज आहे ती आहे मीडियम ट्रान्स, त्याला आपण मध्यम अवस्था असं म्हणतो, आणि तिसरी जी आहे ती आहे डीप अवस्था. अशा मनाच्या एकूण 3 प्रकार आहेत, 3 भाग आहेत.
आणि हे जे संमोहनशास्त्र आहे किंवा संमोहन उपचार आहेत ते फक्त त्याच लोकांवर काम करतात का ज्यांना मानसिक आजार आहे किंवा ज्यांना मानसिक उपचाराची गरज आहे, किंवा दुसरे कोणते क्षेत्र आहेत जिथे संमोहन उपचार होऊ शकतात?
जसं आपण बघितलं मॅडम की WHO असं सांगतं की 60 ते 70% पेक्षाही जास्त आजार हे सायकोलॉजिकल आहेत, मानसिक आहेत. संमोहन उपचार एखाद्या व्यक्तीला डिप्रेशन असेल, मानसिक ताणतणाव असेल त्याला तर नक्कीच हेल्प होते, परंतु एखाद्या व्यक्तीला मानसिक ताणतणाव नसेल परंतु त्याला त्याच्या काही पर्सनल ॲबिलिटीज डेव्हलप करायच्या असतील, व्यक्तिमत्वाचा विकास करायचा असेल, एखादं स्किल डेव्हलप करायचं असेल, कॉन्फिडन्स वाढवायचा असेल, एकाग्रता वाढवायची असेल, स्मरणशक्ती वाढवायची असेल किंवा डिसिप्लिन्ड लावून स्वतःला एक डिसिप्लिन्ड बनवायचं असेल तर यासाठी सुद्धा संमोहन उपचाराचा नक्कीच त्यांना फायदा होतो.
अगदी सर, खरं तर खूप एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे. खूप ऑडियन्सच्या मनात देखील तो प्रश्न असेल की भूतकाळात जर काही घटना झालेली असेल ज्याने धक्का लागला असेल माणसाला, म्हणजे तो प्रेमभंग असू शकतो किंवा डिवोर्स असू शकतो किंवा नोकरी गेली आहे त्यामुळे काही असू शकतं किंवा खूप प्रकारचे फोबियाज असतात लोकांमध्ये, हे सगळं संमोहनशास्त्राने बरं होऊ शकतं का?
संमोहनामध्ये अशी एक प्रोसेस आहे, त्याला आपण रिग्रेशन असं म्हणतो. रिग्रेशनची प्रोसेस वापरत आपण अजून एक त्याच्यामध्ये डिसेन्सिटायझेशन नावाची टेक्निक वापरतो. डिसेन्सिटायझेशन नावाची टेक्निक आपण संमोहनामध्ये ह्या ट्रॉमाज, असे जे मानसिक आघात आत्ता तुम्ही जे बोललात त्या मानसिक आघातामधून बाहेर पडण्यासाठी ही टेक्निक अगदी महत्त्वाची आहे. या टेक्निकचा त्यांना नक्कीच फायदा होऊ शकतो.
आणि एखाद्या व्यक्तीला संमोहनात जाण्यासाठी नेमका साधारण किती वेळ लागतो?
एखाद्या व्यक्तीला संमोहनात जाण्यासाठी जसा तो व्यक्ती महत्त्वाचा असतो तसंच थेरपिस्टसुद्धा महत्त्वाचा असतो. ॲक्च्युली संमोहन ही टू वे प्रोसेस आहे. थेरपिस्ट किती अनुभवी आहे, थेरपिस्टला अनुभव किती आहे आणि दुसरा तो ज्या व्यक्तीवरती आपण संमोहन करणार आहोत, संमोहनाचा प्रयोग करणार आहोत किंवा ज्याची आपण ट्रीटमेंट करणार आहोत त्याची एकूण मानसिक स्थिती कशी आहे, तो मेंटली प्रिपेअर्ड आहे का, तो मानसिकरित्या तयार आहे का, त्याची ग्रहण क्षमता किती आहे, त्याची आकलन क्षमता किती आहे, या सगळ्या गोष्टींवरती डिपेंड आहे. म्हणजेच हिप्नोथेरपिस्ट हा एक्सपिरियन्स असेल तर जास्त लवकर मदत होते. अगदी 1 ते 1.5-2 मिनिटामध्ये सुद्धा संमोहनाच्या गाढ अवस्थेमध्ये एखादी व्यक्ती सहजपणे जाऊ शकते.
सर, खरं तर आजचं जीवन बघितलं तर मानसिक त्रासाने त्रस्त असलेले लोकांची संख्या खूप जास्त वाढली आहे आणि त्यांना उपचारांची गरज आहे. पण खूप लोक असे आहेत ज्यांना याबद्दल माहिती नाही. आता त्या लोकांना या माध्यमातून नक्कीच माहिती मिळेल. तुम्हाला सरांचं नाव किंवा सगळं माहिती झालं असेल, पण नेमकी ही प्रोसेस कशी आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल म्हणून तुमच्यासाठी सर नेमकी काय प्रोसेस आहे, कशा प्रकारे तुम्ही उपचार करता आणि तुमची अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर काय प्रोसेस आहे?
त्यासाठी एक सिम्पल प्रोसेस अशी आहे की तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असतील. ॲक्च्युली आपले दोन क्लिनिक आहेत, बारामती आणि पुणे. जर तुम्हाला बारामतीच्या क्लिनिकला अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर तुम्ही बारामतीच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. पुण्याच्या क्लिनिकवरती जर तुम्हाला अपॉइंटमेंट हवी असेल तर पुण्याच्या नंबरवरती अपॉइंटमेंट घ्या. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर म्हणजे तुम्ही ज्यावेळेस कॉल करता तो तुमचा कॉल आमच्या कॉल सेंटर डिपार्टमेंटला येतो. कॉल आल्यानंतर तुम्हाला एक शेड्यूल दिलं जातं, त्या टायमिंगनुसार तुम्हाला अपॉइंटमेंटला यावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ज्यावेळेस तुमचा कॉल येतो त्यावेळेस तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲप नंबरवरती माझ्याबद्दल, माझ्या क्लिनिकबद्दल आणि आपल्या ह्या सगळ्या प्रोसेसबद्दल डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन येते. आणि ती इन्फॉर्मेशन वाचून झाल्यानंतर जो तुम्हाला टाईम दिला जातो, अपॉइंटमेंटची जी वेळ दिली जाते त्या वेळेवरती तुम्हाला क्लिनिकला व्हिजिट करावं लागतं. क्लिनिकला व्हिजिट केल्यानंतर तुमची कन्सल्टिंग असते, काउन्सिलिंग असते. जवळपास काउन्सिलिंग हे 30 ते 40 मिनिटे काउन्सिलिंग चालतात. या काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळ दिला जातो. तिथून पुढे तुमच्या थेरपीज वगैरे चालू होतात.
अगदी सर, खरं तर शारीरिक आजार जेवढे घातक असतात त्यापेक्षाही मानसिक आजार घातक असतात आणि माणूस त्यातून खचून जातो. त्यामुळे त्यातून बाहेर निघणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी कोणाच्या तरी मार्गदर्शनाची खूप गरज असते आणि त्याच संबंधित सर प्रॉपर मार्गदर्शन करतात. त्यासाठी तुम्हाला फक्त सध्या जे संपर्क क्रमांक दिसत आहेत ते नोट करून घ्यायचे, सरांची अपॉइंटमेंट घ्यायची आहे आणि सरांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. बारामती आणि पुणे येथे सरांचे क्लिनिक आहे, तिथे जाऊन तुम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. असे अनेक लोक आहेत ज्यांनी सरांचं मार्गदर्शन घेतलंय आणि आज ते त्या त्रासातून मुक्त झालेले आहेत, त्या मानसिक आजारातून मुक्त झालेले आहेत. असेच काही लोकांची प्रतिक्रिया आपण पाहूया.
हॅलो, मी आदेश वारगड. मी एक विद्यार्थी आहे. माझ्यामध्ये आत्मविश्वास खूप कमी होता. कोणत्याही गोष्टीची खूप सहज भीती वाटायची. अगदी कॉलेजमध्ये साधं प्रेझेंटेशन द्यायचं झालं तरी माझं संपूर्ण शरीर थरथर कापायचे. मग मी डॉक्टर काळे यांच्या Asmita Hypnotherapy सेंटरमधून थेरपी घेतल्या व सेशन्स अटेंड केले. आता माझा आत्मविश्वास खूप वाढलेला आहे. Thank you so much, Doctor Kale sir.
खूप सुंदर अशी प्रतिक्रिया सर आपण पाहिली. जाता जाता मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की संमोहन उपचारामध्ये आणि इतर उपचारांमध्ये काय फरक आहे आणि मानसिक त्रासातून बाहेर निघायला संमोहन उपचार किती जास्त पटीने फायदेशीर ठरतो?
खूप छान प्रश्न आहे मॅडम. Hypnotherapy आणि दुसऱ्या उपचार पद्धतीमध्ये सगळ्यात मेजर फरक असा आहे, Hypnotherapy ही टोटली ड्रगलेस थेरपी आहे. ड्रगलेस म्हणजे विना औषध. या उपचारामध्ये कुठल्याही प्रकारच्या गोळ्या औषधं दिले जात नाहीत. दुसऱ्या उपचारामध्ये गोळ्या औषधं घ्यावे लागतात आणि गोळ्या औषधांवरती डिपेंड राहावं लागतं आणि पुढे जाऊन जर गोळ्या औषधं बंद केले तर जुने असलेले मानसिक आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता असते. तशी हिप्नोथेरपीमध्ये नसते. Hypnotherapy हे टोटली ड्रगलेस थेरपी आहे, सायंटिफिक आहे, सगळ्यात सुरक्षित थेरपी म्हणून हिप्नोथेरपीकडे बघितलं जातं. आणि आता हल्ली संमोहन उपचाराकडे सगळ्यात सेफेस्ट आणि सगळ्यात बेस्ट थेरपी म्हणून बघितले जाते. संमोहन उपचाराकडे संमोहन उपचार करून घेण्यासाठी आता हल्ली गर्दी खूप होत आहे.
अगदी सर, पण जसं मी आधी पण सांगितलं, तुम्हाला पण माहिती की गैरसमज खूप आहेत संमोहन उपचाराबद्दल. तर लोक जनरली ते मूवीजमध्ये बघतात की हिप्नोटाईज यूज केलं जातं कशासाठी, तर ते एक निगेटिव्ह परसेप्शन आहे लोकांचा त्या संबंधित. तर असे जे लोक आहेत की ज्यांना या उपचारांबद्दल माहिती नाही आहे किंवा गैरसमज आहे, त्या लोकांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
त्यांच्यासाठी मी एवढंच म्हणू शकतो की स्क्रीनवरती दिसलेल्या नंबरवरती एकदा कॉन्टॅक्ट करून तुम्ही माझ्या काही मोफत सेमिनार असतात, त्या सेमिनार्स तुम्ही अटेंड करू शकता. त्याच्यामध्ये पूर्ण सायंटिफिक पद्धतीने तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाते. ज्यावेळेस तुम्ही कन्सल्टिंगला येता, कन्सल्टिंगमध्ये सुद्धा तुम्हाला सायंटिफिकली सगळी माहिती दिली जाते आणि एकदा का तुम्ही सायंटिफिक ही माहिती घेतली, त्याच्यानंतर तुमच्या सगळे डाऊट्स क्लिअर होतात आणि त्यानंतर तुम्ही सहजपणे ते हिप्नोथेरपीकडे एक पॉझिटिव्ह अप्रोचने बघता.
अगदी सर, त्यामुळे तुम्हालाही हे उपचार घ्यायचे असतील, मानसिक त्रासातून बाहेर पडायचं असेल तर नक्कीच आत्ताच हे संपर्क नोट करून घ्या, सरांशी अपॉइंटमेंट घ्या. तुम्ही असाल किंवा तुमच्या संबंधात कोणीही असेल, तुमच्या संपर्कात कोणीही असेल तर त्यांना नक्की सांगा, कारण मानसिक उपचारातून बाहेर पडणं हे खूप गरजेचं आहे. सर, तुम्ही इथे आलात, खूप छान असं मार्गदर्शन आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना केलं, त्यासाठी मनापासून आभार.
Thank you. Thank you.
साम संजीवनीमध्ये वेळ होते आज इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.